नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी sindhureporterlive चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
बांदा येथील श्री विठ्ठल मंदिरात प्रतिवर्षीप्रमाणे यंदाही हरिनाम वीणा सप्ताहाला मंगळवारी मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात आरंभ झाला. सप्ताहाचे पारप्रमुख, सेवेकरी व भाविकांच्या उपस्थितीत या सोहळ्याची सुरुवात झाली. सर्वप्रथम वीणा, समई व तबला, पेटी, टाळ आदी सर्व भजन साहित्य श्री विठ्ठल रखुमाई चरणी ठेवण्यात आलं. ज्येष्ठ भजनकर्मी गिरीश महाजन व प्रकाश मिशाळ यांनी वीणा व सर्व साहित्याचं पूजन केलं. त्यानंतर ठीक 12 वाजता पहिला पार आळवाडाचे पारप्रमुख विनीत पडते यांच्याकडे वीणा देण्यात आला व नामाच्या गजरात प्रदक्षिणा करून सप्ताहाची सुरुवात झाली. यावेळी भजन व आरती करून प्रसाद वाटण्यात आला. या सप्ताहानिमित्त मंदिरात 7 दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. मंगळवार दिनांक 16 जुलै रोजी सप्ताहाची सांगता होणार असून बुधवार दिनांक 17 जुलै रोजी आषाढी एकादशीचा भव्य सोहळा होणार आहे. सप्ताहाचे पार पुढील प्रमाणे आहेत. मंगळवार दिनांक 9 जुलै आळवाडा विनीत पडते. बुधवार दिनांक 10 जुलै रोजी गांधी चौक सुदन केसरकर. गुरुवार दिनांक 11 जुलै रोजी निमजगा गवळी टेम संदेश पावसकर. शुक्रवार दिनांक 12 जुलै रोजी देऊळवाडी श्रीप्रसाद वाळके. शनिवार दिनांक 13 जुलै रोजी हॉस्पिटल कट्टा उमेश काणेकर, भाई शिरसाट. रविवार दिनांक 14 जुलै रोजी मारुती गल्ली दत्तप्रसाद पावसकर. सोमवार दिनांक 15 जुलै रोजी उभा बाजार निलेश महाजन. सप्ताहानिमित्त दररोज नामस्मरण, भजन, गजर, सायंकाळी आरती तसेच सायंकाळी 5 ते 6:30 स्थानिक महिलांची भजन सेवा व रात्री 10 ते 12 या वेळेत स्थानिक नित्य भजनकर्मी भजन सेवा होईल. Mangal Kamat, sindhureporterlive, Banda.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी sindhureporterlive चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.